वतन वतन मेरे आबाद रहे तू.
नमस्कार आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचे. आजचा दिवस देशभक्तीचा, अभिमानाचा आणि प्रेरणादायी क्षणांचा. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ओम प्राथमिक बाल विद्या मंदिर, ओम किड्स इंग्लिश स्कूल, एन अकरा हडको या ठिकाणी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन अत्यंत उत्साहात आणि थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ही प्रभात फेरीने झाली. परिसरातील विविध भागांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रभात फेरीमध्ये सहभाग नोंदवला व परिसर दणाणून सोडत होते. वंदे मातरम, भारत माता की जय अशा गर्जनांनी अवघा परिसर दुमदुमला. लेझिमच्या तालावर झंकारणाऱ्या विद्यार्थ्यांच्या चैतन्यशील सादरीकरणाने सर्वांचे लक्ष वेधले. शाळेच्या प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. ध्वजारोहणाच्या वेळी उपस्थित माननीय श्री सुर्वे सर, ह ब जाधव सर, आसाराम शेळके सर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहणाने झाले. यावेळी स्काउट गाईड विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध परेड सादर करत ध्वजास मानवंदना दिली. या खास प्रसंगी ने नर्सरीच्या चिमुकल्यांपासून ते दहावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत विविध देशभक्ती, संविधान आणि महान स्वातंत्र्य सेनानी यावर प्रभावी भाषणे सादर केली. त्यांच्या आत्मविश्वासाने उपस्थित मान्यवर, पालक भारावून गेले. शालेय उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. हर्षाली संदीप राऊत हिने छत्तीसाव्या विभागीय ललित कला महोत्सव अंतर्गत चित्रकला स्पर्धेत मुख्य क्रमांक मिळवला. नवनीत मास्टर स्ट्रोक चित्रकला स्पर्धा मुंबई रंगोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विद्यार्थ्यांनी गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ पदके पटकावली. जगन्माता वक्तृत्व स्पर्धेत ओंकार थोरात, जयश्री गोंधळे यांनी उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी विविध देशभक्तीपर गीते, समूह गीते, नृत्य, मनोगत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. पहिली ते चौथीच्या शिक्षकांनी भारताचा नवा अध्याय या विषयावर भित्तिपत्रक तयार केली. पहिली ते दहावीचे शिक्षक व विद्यार्थी यांनी भारतीय अंतराळ संशोधन मोहीम यावर मॉडेल सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. कार्यक्रमात उपस्थित सर्व पालकवर्ग, मान्यवर यांनी शाळेचे कौतुक करून उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे देखील कौतुक केले. यानंतर विद्यार्थ्यांनी एकाहून एक सरस सादरीकरण करत हृदयस्पर्शी देशभक्तीपर गीते सादर करत हातांनी बनवलेला केशरी, पांढरा, हिरवा झेंड्यांनी वातावरण भारावून टाकले. वर्ग पहिलीच्या विद्यार्थ्यांनी हे डान्स सादर केले. यानंतर फर्स्ट टू फोर्थचे विद्यार्थी यांनी We are together we are one या सुंदर अशा डान्स परफॉर्मन्स सादर करत मॅप पझल्स तयार केले. विद्यार्थ्यांनी एरोबिक डान्स सादर करत भारताच्या तिरंग्याची झलक नृत्यरूपी फॉर्मेशनद्वारे दाखवली. वर्ग तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी, त्यानंतर लहान आणि मोठे बालवाडीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थितांची मने जिंकली.
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. या ठिकाणी.
विद्यार्थ्यांनी कवायती अत्यंत उत्कृष्टरित्या सादर केली. मॅप, विद्यार्थ्यांनी बनवलेले मॅप, डेकोरेशन सर्वच विद्यार्थी व शिक्षकांच्या पूर्वतयारीने तयार झालेले हे डेकोरेशन. त्यानंतर माननीय श्री वानखेडे सर यांनी गरजू विद्यार्थ्यांना मदतीचा हात देऊन एक सामाजिक संदेश दिला. याचवेळी विद्यार्थ्यांना वह्या वाटपही करण्यात आले. विद्यार्थी थोर क्रांतीवीर नेत्यांच्या वेशभूषेमधून ऐतिहासिक शौर्याचे दर्शन घडवताना विविध वेशभूषेमध्ये विद्यार्थी सहभागी झाले. अशा प्रकारे ओम प्राथमिक बाल विद्या मंदिराने प्रजासत्ताक दिनाचा सोहळा अभिमानाने साजरा केला.